कर्जत शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कर्जत शहरात विविध ठिकाणी श्रद्धेने आणि उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती कर्जत शहराच्या वतीने हे कार्यक्रम होत असून यामध्ये प्रतिमापूजन, मिरवणूक तसेच बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमाचे समावेश आहे. जयंतीनिमित्त 10 एप्रिलपासून बाजारतळ कर्जत येथे दररोज संध्याकाळी 7:30 वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार 10 एप्रिल दंगामुक्त महाराष्ट्र अभियानाचे संयोजक व शिवचरित्र अभ्यास सुभान अली शेख हिंगोली यांचे बहुमूल्य मार्गदर्शन होणार आहे. शुक्रवार 11 एप्रिल महाराष्ट्र गौरव गाथा या कार्यक्रमात हिंदी, मराठी लावणी आणि भीमगीतांचा नजराणा सादर होणार आहे. शनिवारी 12 एप्रिल संदीप पाटील प्रस्तुत भीमसंध्या या विशेष कार्यक्रमात सदाबहार भीमगीते सादर केली जाणार आहे. रविवार 13 एप्रिल आकाबाई नगरमधील आंबेडकर चौकात स्वर संगीत कार्यक्रम हिंदी मराठी भाषेतील प्रेरणादायी भीमगीते सादर केली जातील. सोमवारी 14 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता सिद्धार्थनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे प्रतिमा पूजन आणि वंदना कार्यक्रम जयंती उत्सवाची सुरुवात होईल. त्यानंतर शहरातील विविध ठिकाणी खालीलप्रमाणे प्रतिमापूजन होणार आहे. सिद्धार्थ बुद्धविहार सकाळी 10 वाजता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी, आकाबाई नगर आंबेडकर चौक सकाळी 10:30 वाजता, सहकार बँक समोर सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी, छत्रपती संभाजी महाराज चौक सकाळी 11 वाजता, शहाजीनगर सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी, छत्रपती संभाजी महाराज चौक सकाळी 11:30 वाजता, म्हसोबा गेट सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी, राजीव गांधी नगर दुपारी 12 वाजता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार कर्जत येथून भव्य मिरवणूक प्रारंभ होणार असून ती शहराच्या मुख्य रस्त्यावर मार्गक्रमण करेल. सर्व नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कर्जत शहरातील नागरिकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करावे असे आवाहन उत्सव समितीने केले आहे. या उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रसार आणि सामाजिक ऐक्याचे बळकटीकरण हे प्रमुख उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे.